Gondia जिल्ह्यातील एकमेव स्त्री रुग्णालयाची सोनोग्राफी मशीन रेडिओलॉजिस्ट नसल्यामुळे बंद असल्याने याचाच फटका आता रुग्णालयात येणाऱ्या महिलांना बसत आहे. Gondia जिल्ह्यातील आरोग्य विभाग विविध कारणांनी नेहमीच चर्चेत असतो. जिल्ह्यामध्ये शासकीय महाविद्यालय तसेच जिल्हा सामान्य रुग्णालय आणि बाई गंगाबाई स्त्री रुग्णालय असे महत्त्वाचे शासकीय रुग्णालय आहेत. परंतु या रुग्णालयातील पदांना सध्या मोठ्या प्रमाणात ग्रहण लागले असून रेडिओलॉजिस्ट नसल्याच्या कारणामुळे जिल्ह्यातील एकमेव बाई गंगाबाई स्त्री रुग्णालयातील सोनोग्राफी मशीन गेल्या अनेक दिवसांपासून बंद असल्याचे दिसून येत आहे. तर याचाच फटका आता या रुग्णालयात येणाऱ्या महिलांना बसत आहे. Gondia जिल्हा मध्य प्रदेश आणि छत्तीसगडच्या सीमेला लागून असल्यामुळे MAHARASHTRAतील रुग्णांच्या बरोबर मध्य प्रदेश, छत्तीसगड येथील रुग्ण देखील उपचारासाठी Gondia येथील शासकीय रुग्णालयाचा आसरा घेत असतात. मात्र शासकीय रुग्णालयातील बाई गंगाबाई स्त्री रुग्णालय हे एकमेव महिला रुग्णालय असून या रुग्णालयाची सोनोग्राफी मशीन अनेक दिवसांपासून बंद असल्याचा फटका मोठ्या प्रमाणात स्त्री रुग्णांना बसत आहे. याविषयी शासकीय महाविद्यालयाचे डीन यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की सध्या एकच रेडिओलॉजिस्ट डॉक्टर असल्यामुळे सध्या KTS रुग्णालयातील सोनोग्राफी मशीन सुरू आहे. मात्र डॉक्टर उपलब्ध नसल्याचे कारण देत बाई गंगाबाई स्त्री रुग्णालयातील सोनोग्राफी मशीन अनेक दिवसांपासून बंद ठेवण्यात आले आहे. त्यामुळे सामान्य आणि रुग्णालयात येणाऱ्या स्त्री रुग्णांना बाहेरून पैसे मोजून सोनोग्राफी करावी लागते. याविषयी शासनाकडे मागणी केली असता अजूनपर्यंत रेडिओलॉजिस्ट डॉक्टर उपलब्ध झाले नाहीत. याचाच फटका सर्वसामान्य महिला रुग्णांना बसत आहे.
सद्यस्थितीत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय Gondia येथे फक्त एकच रेडिओलॉजिस्ट कार्यरत असल्याकारणाने सदरील रेडिओलॉजिस्ट हे KTS रुग्णालयातील एक्सरे, त्यानंतर अल्ट्रासोनोग्राफी व CT स्कॅनचे कामं बघत आहेत आणि आपल्याकडे इतर रेडिओलॉजिस्ट उपलब्ध नसल्याकारणाने बाई गंगाबाईमधील सोनोग्राफी ही प्रभावित झालेली आहे. स्थानिकरित्या कोणी उपलब्ध नसल्याकारणाने तिथे नवीन नियुक्ती करता येत नाही आहे. याबाबत शासनाकडून पत्रव्यवहार करून रेडिओलॉजिस्ट उपलब्ध करून देण्यावर कळलेलं आहे. याबद्दल सांगताना असं आहे की साधारणतः 1-2 महिने झालेले आहेत सध्या की त्या ठिकाणी कार्यरत व्यक्ती उपलब्ध नाही आणि याबद्दल आमचे प्रयत्न सुरू आहेत शासन स्तरावर की लवकरात लवकर सदरील रेडिओलॉजिस्ट उपलब्ध व्हावेत.
NTV news Marathi, Gondia.